समाजातील दुर्लक्षित व्यक्तींचा केलेला सन्मान प्रशंसनीय, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बीडकर. आजच्या व्यावसायिक युगात ऑल रजिस्टर न्यूजपेपर्स असोसिएशनने समाजातील दुर्लक्षित व्यक्तींचा सन्मान करून खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाला दिलेले प्रोत्साहन प्रशंसनीय असल्याचे सांगलीच्या जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बीडकर यांनी व्यक्त केले. त्या मिरज येथील बायसिंगर लायब्ररी येथे ऑल रजिस्टर न्यूजपेपर्स असोसिएशनने आयोजित केलेल्या पत्रकार दिन कार्यक्रम प्रसंगी बोलत होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली येथील प्रसिद्ध सहकारी वकील बाळासाहेब देशपांडे उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेच्या राज्य कार्यकारिणीचे अध्यक्ष प्राध्यापक सा डॉक्टर सागर बोराडे उपस्थित होते. प्रारंभी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे सरकारी वकील बाळासाहेब देशपांडे यांनी पूर्वीचे व आत्ताची पत्रकारिता याविषयी सविस्तर विवेचन केले, तर जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बीडकर मॅडम यांनी पत्रकाराविषयी शासन राबवित असलेल्या योजनांची सविस्तर माहिती दिली. यावेळी संघटनेचे राज्य सचिव दिपक ढवळे यांनी संघटनेच्या कामकाजाविषयी तसेच पुरस्कार मिळालेल्या व्यक्तींच्या कर्तृत्वाविषयी सविस्तर माहिती दिली. सदर कार्यक्रमावेळी पुरस्कारप्राप्त व्यक्तींचा, संघटनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्यांचा तसेच जिल्हा कार्यकारिणी व तालुका अध्यक्षांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. पुरस्कारप्राप्त व्यक्तींची नावे: जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर अनिल कृष्णा दबडे, डॉक्टर परसराम बन्ने, आदर्श उद्योग पुरस्कार नामदेव भिरडे, धन्वंतरी पुरस्कार डॉक्टर सचिन पवार, नारायण शंकर डवर, विद्युत पुरस्कार कोणार्क पाटील, बिल्डर पुरस्कार उत्तम वाघवेकर, अभियंता पुरस्कार महेश पाटील, फोटोग्राफर पुरस्कार सचिन सुतार, सागर घाडगे, वृत्तपत्र विक्रेता पुरस्कार मारुती नवलाई, राम भोपाल कुंभार, ऑपरेटर पुरस्कार शांताकुमारी, निवेदक पुरस्कार विजयकुमार कडणे, क्रिएटिव्ह पुरस् संपादक पुरस्कार दत्तराज खंडागळे, वार्ताहर पुरस्कार सूर्यकांत कुकडे, विशेष पुरस्कार नीलकंठ देशिंगकर, आदर्श मीडिया पुरस्कार असीफ मुरसल, आदर्श प्रिंट मीडिया पुरस्कार गणेश पाटील, जगन्नाथ पाटील, सामाजिक कार्य पुरस्कार सुरेश हराळे, साहित्यिक पुरश पुरस्कार अभिजित पाटील इत्यादी पुरस्कार देण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे यांनी अध्यक्षीय भाषणात वृत्तपत्र चालवित असताना येणाऱ्या अडचणीविषयी सविस्तर चर्चा केली. संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अल्ताफ खतीब यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
मिरज येथील बायसिंगर लायब्ररीमध्ये all registered all registered newspaper असोसिएशनच्या वतीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनच्या वतीनं जे वंचित लोक आहेत प्रसार माध्यमामध्ये माध्यमामध्ये काम करणारे, त्यांना पुरस्कारानं गौरवण्या गौरवण्यात आलं. त्याच्यामध्ये जीवन गौरव पुरस्कार हे दोन लोकांना देण्यात आला, डॉक्टर अनिल दगडे आणि डॉक्टर परशुराम बन्ने यांना. त्यानंतर आद आदर्श उद्योजक पुरस्कार, धन्वंतरी पुरस्कार, विधिज्ञ पुरस्कार ॲडव्होकेट यांना आमच्या संस्थेकडून देण्यात आला. उत्कृष्ट बिल्डर पुरस्कार, अभियंता पुरस्कार, फोटोग्राफर पुरस्कार हा वृत्तपत्र क्षेत्राशी निगडीत जे काही फोटोग्राफी आहे त्या महेश पाटील आणि सचिन सुतार यांना देण्यात आला. वृत्तपत्र विक्रेता हा पुरस्कार जे कुठल्याही ऊन, वारा, पाऊस याची तमा न करता जिल्हाभर वृत्तपत्र विक विक्री करतात असे मारुती नवलाई आणि राम कुंभार यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. ऑपरेटर कॉम्प्युटर ऑपरेटरच्या बाबतीत सगळ्याच जणांची अनास्था आहे, त्यांचा कोणी गौरव करत नाही, त्याची दखल आमच्या संस्थेने घेतली आणि मिरजेच्या शांताकुमारी संडे कोगोलू यांना हा उत्कृष्ट आणि आदर्श ऑपरेटर पुरस्कार देण्यात आला. दुसरी एक अभिमानाची बाब अशी की उत्तम निवेदक म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे असे विजयकुमार कडले दादा यांना उत्कृष्ट निवेदक म्हणून पुरस्कार देण्यात आला. तसंच क्रिएटिव्ह संपादक पुरस्कार, उत्कृष्ट वार्ताहर पुरस्कार अशा पुरस्कारांना लोक साधारणतः सोळा लोकांना या ठिकाणी गौरवण्यात आलं. यामध्ये ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका प्रतिनिधी या सगळ्यांनी सहकार्य केलं आणि कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्याच्या त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.